धन्यवाद की तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्ह बघतात. माझ्यासाठी एक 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 व्ह्युअर महत्त्वाचा आहे जो की हा व्हिडिओ बघतोय. धन्यवाद. चला चालू करूयात आजचा हा लाईव्हचा कारभार. संकेत पाटील नमस्कार, स्वागत आहे. सुरुवात करूया बॉयलर पासून. अरे भरपूर जण आलेत. माझ्यापासूनच घ्या सुरुवात. डबल टॅप करून लाईक करून घ्या. मुंजाळ साहेब नमस्कार, जेवण झालं माझं. सुनील भाऊ, कृष्णा भाऊ, गफूर भाऊ, ज्ञानेश्वर माऊली नमस्कार, स्वागत आहे. डबल टॅप करके लाईक कर लियो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हटल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लखन अंबोरी नमस्कार. अरे महादेव पाटील नमस्कार, धन्यवाद एक नंबर लाईक केल्याबद्दल. Thank you Shivbhau, स्वागत आहे तुमचं. सरफराज पठाण नमस्कार, स्वागत आहे. तसं येणार नव्हतो मी, आता जरा अलग मूडमध्ये होतो, पण म्हणलं चलो लाईव्ह आएंगे, मूड फ्रेश हो जाएंगे अपना. व्हिडिओ एडिट करायचा होता, बाकी काही नाही. सचिन भाऊ धन्यवाद. रामदास पातळे साहेब म्हणताय हॅपी बर्थडे टू you. अरे सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, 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 धन्यवाद. जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा. Happy birthday to you. अहो आम्ही वाटच बघत होतो तुमची. ल तुमच्यासाठीच आलो मग मी. जे जे वाट बघत होते त्यांच्यासाठी हजार. रॉयल गोट फार्मा टेन के म्हणताय राकेश भाऊ आहेत. नमस्कार राकेश भाऊ, काय विषय नाहीये. पी पी आरचे काय, पी पी आरचं सगळ्यात मेन लक्षण म्हणजे बुळकांडी. त्याच्यानंतर नाक नाकाला सर्दी, तोंडाला फोडं येणं, रुंगून उभा राहणं आणि हाय टेम्परेचर, हे आहे पी पी आरची लक्षणं. लाईव्ह बघितल्याशिवाय झोप येत नाही. वाह. आणि मला लाईव्ह घेतल्याशिवाय चैन पडत नाही. विजय सातपुत सातपुते नमस्कार, स्वागत आहे. दत्ता पाटील, शेळीला कडबा कुट्टी चाऱ्यात मीठ थोडं टाकू शकतो का? कडबा कुट्टीत मीठ चालतं की, काही अडचण नाही, पण लई नाही टाकायचं.
पी पी आरचा उपाय हा लक्षणं पाहून केला जातो. म्हणजे हे बघा, एकतर हे साथीचे जे आजार याच्यावर स्पेशल असा उपाय अजून तरी निघाला नाही. पण समजा संतोष भाऊ जसं म्हणते नमस्कार माऊली, तर तसं मी नमस्कार माऊली म्हणणार. अ, विजू भाऊ म्हणते हाय, तर मी म्हणणार हाय नमस्कार. असं ए आर गोट फार्म म्हणते हाय, तर मी त्यांना हाय म्हणणार. कोणीतरी जय मल्हार म्हणणार, मी त्यांना जय मल्हार म्हणणार. तसंच सर्दी जास्त असली तर सर्दीची ट्रीटमेंट, बुळकांडी असली तर बुळकांडीची ट्रीटमेंट, असा विषय राहतो. कारण साथीच्या आजारावर एकच उपाय आहे, तो म्हणजे येण्या अगोदर लसीकरण करणे. नाही तर मग लेओ बाडा खुटा लगाव तेल और बांधो बकरी उसको. फिरून हिरवा चारा खाता शेळ्या, पण सुका कुट्टी किंवा सुके गवत खात नाही. म्हणजे सुका चाराच खात नाही असं. हे बघा, तब्येत जर चांगली असेल तर मग काही पाहायचं काम नाही. आर्या जानी समझ गए आप, अच्छा है. ओमकार बोरसे धन्यवाद. हिंदवी गोट फार्म नमस्कार, स्वागत आहे. शेळी गाभण आहे. अं, काय झालं शेळीला? अं, कडबा कुट्टी खात नाही, अं, चाऱ्यात मीठ टाकून. बर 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 बर. जमतं गाभण शेळीला जमतं, पण मीठ कमी वापरायचं. गूळ मीठ थोडं थोडं कमी वापरायचं. विशाल मदने म्हणताय खाली शेळ्या काय रेटने भेटतील साहेब? अं, विशाल भाऊ, रेट हे फिक्स नसतात. रेट फिक्स नाहीच आहे. कारण कटिंग मार्केटचे दाम वाढल्यामुळं इकडे तुम्हाला दोन चार हजार रुपये वाढावं लागणार. आता जी शेळी इकडे बारा हजार रुपयाला मिळणार कटिंगला, ती तुम्हाला सोळा सतरा हजार रुपयाला घेणं आहे. मग ती खाटी असो किंवा मग दूधवाली असो. डॉन आहे डॉन, हे बघा डॉन. नाही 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 नाही, लांब आहे, लांब लांब. धनगरी कुत्ता बोलते इसको. ऐसा जबड़ा अगर. बेस्ट उपाय काय आहे? बेस्ट उपाय जर म्हटलं, बदबू आ रही इधर, बच्चा मारा हुआ लगता मेरे को कुछ तो. यूट्यूब लाईव्हवर येण्यासाठी काय करावे लागेल? Shivraj one four three. तर यूट्यूब लाईव्ह येण्यासाठी प्लसच्या आयकॉनवर जायचं तिथं. अरे यूट्यूब लाईव्ह कमीत कमी पाचशे सबस्क्रायबर लागतात, मग येऊ शकते. नवीन मध्ये लागत असतील असं काहीतरी आहे. झाले का तुम्ही?
याशीन मुल्ला नमस्कार. Best dog. Dhangari कुत्रं म्हणजे नमस् माझ्याकडे दोन्ही कुत्रे हे बेरड आहे. बेरड म्हटल्यापेक्षा बेरड म्हणजे क्रॉस ब्रीडचे, त्याच्यामुळे ते थोडे डेंजर पण आहे आणि थोडे क्यूट पण आहेत. रंधे भैया, आमच्या इथे गाय एम आर आहे. दीपक भाऊ नवघरे नमस्कार. नवघरे बर. याचं काय नियोजन तुम्हाला माहिती आहे का? याचं नियोजन आहे, कोणती बकरी लवकर खाली बसल. एकदा बकरी खाली बसली का तिच्या कुशीत जाऊन बसतो हा. बरं, बकरे त्याला मारीत नाही, काय भानगडी का? याच्या अगोदरचे एवढे कुत्रे झाले आमच्याकडं, बकऱ्या अशा नुसत्या प्यायला यायच्या. याला मारीत नाही कुत्रे, काय भानगड का? ते चाटी तर त्यांना तरी काही करीत नाही. एक दोन आहे मोकार जरा, पण असू द्या. काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. शेळी पालनाची लाईव्ह चालू आहे आपली, शेळी पालन चर्चा सत्र चालू आहे. मस्तपैकी आपले व्हॉट्सअप ग्रुप वगैरे बेस्ट चालू आहे एकदम. तर व्हॉट्सअप ग्रुप चालवता चालवता म्हटलं आता हे थोडंसं लाईव्ह येणं म्हणजे आपल्या खास अशा सबस्क्रायबरांसाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं फ्रीचं ज्ञान आहे, उठालो फायदा. बकराचे खुरे जास्त वाढले, काय करावं? अडीचशे रुपये तीनशे रुपयाची कैची ती भाऊ, मी अडीचशे रुपयाला आणली. नंबर एक कैची आहे, नंबर एक कटिंग होती खुराची. व्हिडिओ येईल लवकरच, मला आता वेळच मिळत नाही आहे कारण चिडचिड खूप झाली आहे. पाऊस आम्हाला असा जोरात येईना, पण मग असं बुर्रा येतो बारीक. काय करावं आता? रंधे भैया, माझ्या शेळ्या भरपूर खातात तरी पण खराब आहे, उपाय सांगा. भरपूर खातात आणि खराब आहे तर मला एक व्हिडिओ टाका नक्कीच. आणि अजून जर म्हटलं तर हां, तर खुराकाचं नियोजन करा भाऊ त्यांना जंतनाशक करून. योगेश शिंदे म्हणताय, दादा शेळीचा आवाज बसलाय, काय उपाय करावा लागेल? काय उपाय करू नका भाऊ, जे आहे ते बरं आहे, ॲटोमॅटिक आवाज वापस येऊन जाईल. विशाल भाऊ मदने म्हणताय हॅपी बर्थडे भाऊ. अरे thank you so much, असंच प्रेम राहू द्या भाऊ तुमचं सर्वांचं. वैभव हजारे नमस्कार. मुंजाळ साहेब काहीतरी म्हणत होते, मुंजाळ साहेब गायब होऊन गेले. खूर कात्रीची कात्री अ, कसली हे दाखवा की भाऊ प्लीज. बरं दाखवतो एक मिनिट. मी मुंबईकर, शेळी पालन करत नाही पण तुमचे व्हिडिओ बघून शिकतो. तुम्ही सांगितलेले मेडिसिन लिहून घेतो जेणेकरून एक दिवस गावाकडे शेळी पालन करू शकेल असा विचार चालू आहे. अरे महेंद्र भाऊ, सॅल्यूट टू you. इथं जे करताय ना त्यांचे जीवावर येतात लिहून घ्यायचं, तुम्ही न करता लिहून घेताय म्हणजे तुम्हाला हेडसॉप आहे. त्याच्या मागचं एक कारण असं बी आहे, जो शेळी पालन करतो ना त्याला नंतर घरी आलं ना त्याला काही करावं वाटत नाही. तरी मी लाईव्ह येतो.
हे बघा, ही कैची आहे ती नंबर एक कैची आहे, नंबर एक आहे मी. अबे हा, काहीतरी लफडा आहे. ऐसा आहे वो. हे बघा, ही कैची आहे, अडीचशे रुपयात आणली मी. क-, झाडं कट करायची कैची आहे. आणि याच्यासोबत ही स्प्रिंग, हा एक नट आणि हे मागून एक खटका आहे. हे तीनही गोष्टी एक दोन आणि तीन या तीन गोष्टी एक्स्ट्रा दिलेल्या आहे. बघा, स्प्रिंग, हा नट आणि हा खटका. कसं खोलायचं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, असं दाबून धरायचं जोरात, दाबल्यानंतर हातानं त्याला असं उखडायचं, हातानं निघून जातं ते. जबरदस्त कैची तुम्हाला सांगतो मी. अरे मला तर नखच नाही, गजब. हाय हाय, हे बघा, याला काय करावं आता, नख एवढं बी मोठं नाहीये. हो, पण मग मी खुरं कापले तर टेन्शन घेऊ नका. हा थोडक्यात जर दाखवायचं म्हटलं तर हे बघा, आता हा कागद आहे, हा कागद जर मी असा धरला तर हे बघा बरं का इकडं आहे का, हे बघा, हे बघा, कार्यक्रमाची डायरी. नमस्ते. चला, thank you thank you, wish you many happy returns of the day. त्यांच्याबद्दल धन्यवाद. अंजनाचं झाड कोणाकडे भेटेन का भाऊ सांगा बरं. अं, योगेश म्हणताय व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायला लिंक मिळेल का? नाही, लिंक नाही मिळणार, नंबरवर कॉन्टॅक्ट करावा लागेल. अं, त्याच्यानंतर विशाल म्हणताय व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन लिंक मिळेल का? नाही मिळणार भाऊ, लिंक नाही देऊ शकत. मनोहर देसाई म्हणताय happy birthday, happy birthday, thank you. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. हे बघा, बेरड म्हणत होतो ना मी, हे बघा. भाऊ जुई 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 जू जुबी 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 जुबी.
अरे बाप, अरे बाप, अरे ते चहाचं कप. हट. चलो. आज आंघोळ करायचं जीवर आलं संध्याकाळी. रेंदो मरंदो सकाळी केली एक टाइम, संध्याकाळी काय मराठे का म्हणलं. मग राहिलो नाही तर मग संध्याकाळी रोज आपली थंड पाण्यानं आंघोळ राहते. आज इतकं जीवर आलं. नंबर काय आहे तुमचा? सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ हा नंबर आहे. गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. भैया, शेळीच्या शेपटीवर उंदरी लागली आहे, उपाय सांगा. अ, उंदरीला उपाय भो आपलं म्हणजे किडे पडलेत का फक्त उंदरी लागलेली? खड्ड वाढत चाललंय का? पवन, शेळ्यांची गाडी पंधरा दिवस लागतील भाऊ. पुढच्या हप्त्यात मी जाणार, त्याच्यानंतर दोन चार दिवस तिकडे खरेदीला लागतात. आता तसं नियमानं आतापर्यंत आली असती गाडी, पण जरा वातावरण बोगस असल्यामुळे शेळ्या आणत नाही आपण. वाढत आहे, किडे नाही पडले. टर्पंटाईल आयला असेल ना, टर्पंटाईल टर्पंटाईल टाकायचं आणि फरक पडून जाईल. नाही पडलं तर मला कॉल करा. टर्पंटाईल टाकल्यानंतर आपला टॉपिक्युअरचा स्प्रे मारून द्यायचा. कपाळाला तर बाळूमामाचा भंडारा लावलाय, बाळूमामाच्या नावानं सांग भलं. अरे दादू, हे नमस्ते का ब्रँड न्यू लाईव्ह मध्ये. अमित सोमकुळे नमस्कार, स्वागत आहे बरं का. रुद्राचा अवतार ह्यो जातो याद महापुरा. नेटवर्क इश्यू नाहीये. अरे यार, नेटवर्क इश्यू नाहीये, ते फोन येत आहे आता, त्याला काय करणार मी. चेतन भाऊ जय श्रीराम, स्वागत आहे तुमचं. शेळी विकायला पुढच्या हप्त्यापासून असेल, सध्या तर नाहीये. शेळी पालन चर्चा सत्रामध्ये स्वागत आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल नक्की विचारा. अबे फोन मत कर. नंबर नको द्यायला, बोर करते. बरं देतो, जाऊन दे चला. हे बघा, नंबर फक्त देतोय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी. तो बी फ्रीचा नाही, हे पैसे देऊन ॲड व्हावं लागेल. फीज आहे एका वर्षाची, तशी दीड हजार रुपये असते, पण आपले ज्यांना ज्यांना सबस्क्राईब करेल त्याला पाचशे रुपये कमी आणि ज्यांना इंस्टाग्राम फॉलो करेल त्याला आणखीन पाचशे रुपये कमी, म्हणजे फक्त पाचशेच रुपये फीज आहे एका वर्षाची. जर फॉलो आणि सबस्क्राईब केलेलं असेल तर. तर दोन्हीचा स्क्रीनशॉट टाकायचा.
मगच ॲड करता येईल, नाही तर मग पूर्ण फीज. येतोय का पूजाचा? अभी ये पूजा कोण है बे? साला तुम्ही फेक I D बनातीन तुम्ही. अरे हा, ते पूजा नव्हता तो, तो पूजन होता. पूजाचा भाऊ होता कोणीतरी. फुकट नाही का? अरे फुकट हे काय चालू आहे मग आता इथे? विचारा ना, काही प्रश्न पडेल असेल तर. संजय भैया, तुझा फोनला महादेवाची रिंगटोन आहे का? अबे यार, अरे शुभम भाऊ, कशासाठी कॉल करत होते तुम्ही? इकडे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह गुतलं होतं आपल्या इथं. शुभम कोळंबेकर यांनी फोन केला होता भाऊ. आणि यस, महादेवाचीच रिंगटोंग आहे. कसं गाणं वाजलं थोडंसं सांगा बरं, मग मी ते गाणं म्हणतो. अजित भाऊ माळी नमस्कार. शेळ्या आता घेतल्या तर चालतील का दिवाळीनंतर? आता चालते ना भाऊ, पोळ्यानंतर समजा दसऱ्याच्या अगोदर या टायमाला चालत्या. मी पूजा बोल रही हूँ वाली पूजा. हा बे हट, काय हट, तोबा तोबा, सारा मूड बना दिया आपने तो. जेवण झालं का? माझ्या उपवासाचा आता उपवास सोडला आहे. घरच्यांनी सगळ्यांनी उपवास सोडला. नेमका उपवास होता कशाचा आज? मी उपवास धरत नाही भाऊ कोणताच. उपवास घरचे धरतात. आपल्याला फक्त दोनच उपवास, एक महाशिवरात्रीचा, अजून एक कोणता राहतो? आत्ता एक झाला नाही का तो, तो आषाढी एकादशीचा. बस दोनच उपवास. ते समजून घ्या. शेवटचा श्रावण सोमवार होता. क्या बात है, बढिया बढिया. म्हणजे डोक्यावर कोणती बॉटल आहे? डोक्यावर कॅल्शियमची बॉटल आहे भाऊ, कॅलपॉन्ट जेल नावाची. संपली ती, त्याच्यामुळे तिथं लटकून ठेवले. त्याच्यामध्ये आता दुसरं मिनरल मिक्सचर टाकून ठेवलं दोन तीन दिवसापूर्वी. ती इथंच लटकलेली राहते कायम. महादेवाचा उपवास आहे ना भाऊ, मी कुठं नाही म्हणलो. पण मा मेरे को वो साबू खाने को नहीं जमता आणि मेरे को कोई चीज नहीं जमती उपवास की, इसलिए निरंकारच पकडते आपण. ऐसाच आपला रोजच उपवास होतो. देव देव बाप्पा समजून घेऊ शकते माझ्या भावना. बर्थडे पार्टी कशी केली सांग थोडक्यात. काय सांगू मी आता? काही पार्टी बिर्टी काही नाही केली भाऊ. सुनील भाऊ वाघ म्हणत्या, गाव कोणते आहे तुमचे? आमचं गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जर कोणाला शेळी पालनाबद्दल कसल्याही प्रकारचे प्रश्न असतील, शंभर टक्के विचारू शकता. पाऊस नाही आहे भाऊ. मिनरल मिक्सचर आता दिलं तर चालेल का गाभण शेळीला? हो, शंभर टक्के चालते. अ, शेळी गाब जाऊन चार महिने झाले, पण दूध देते, दूध आटत नाही. मग शेळी गाब असेल का नाही काही कळेना.
अरे वो नजर काम नहीं करती तुम्हारी, ऐसा क्या बोलते तुम? आजचा व्हिडिओ मस्त होता. अरे भाऊ, आज काय रोजच मस्त टाकले तरी तुम्हाला सांगतो, कामाचे व्हिडिओ पाहणारे लोक कमी आहे. गजेंद्र भाऊ, कसं राहतं? विशाल ब्लॉग नमस्कार. तुम्हाला मजा पाहिजे का? ते बघा बरं का, तिकडं भांडणं चालू आहे. यू माझी बच्ची, उनी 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 उनी. कौन आया है? किसने बुलाया है? यू बिलू, उनी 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 कुटी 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 कुटी. शेळीपालन करण्यासाठी किती क्षेत्र पाहिजे? सुनील दडस, क्षेत्राची लिमिटेशन नाही, पण कमीत कमी तुमको मागता देखो. लाईट चली गई रे मोठा. यहाँ से नाव का शेळ्यांना मारवेल गवत चारा कसा आहे? चांगला आहे भाऊ. पण मग शेळ्यांना चारा माझ्या मते रप्पस पाला पानाचा चारा द्यायचा. म्हणजे कसा तुती झाली, इंडोनेशियन.